जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक कन्या शाळा सुटाळा बुद्रुक शाळेचे मंत्रिमंडळ निर्मिती सन 2024-25. इयत्ता 6 ते 8 मधील इच्छुक उमेदवार निवडणुकीसाठी उभे राहिले. उमेदवारांनी आपला परिचय व मी निवडून आल्यावर मी माझे काम कसे करेल याची माहिती दिली. प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया सुरू झाली. यामध्ये आम्ही इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व मुलींचा समावेश यात घेतला. यात नाव लिहून बोटाला शाई लावणे, नंतर चिठ्ठीवर योग्य उमेदवाराचे नाव लिहून आपले मत गुप्तपणे डब्यात टाकणे या सर्व प्रक्रिया घेतल्या. यात सर्व विद्यार्थिनीचा उत्तम सहभाग. मतदान माझा हक्क आहे हे त्यांना समजले. तुफान गर्दी, स्वयंशिस्तीत मतदान पार पडले. मीही मतदान करणार, मतदान माझा हक्क आहे, मतदान माझा हक्क आहे. डब्बा सील बंद करून शाळा प्रमुखाकडे सुपूर्द करण्यात आला. शांततेत मतमोजणी करण्यात आली. निकाल जाहीर केला. निकालानुसार मंत्रिपद वाटप करण्यात आले. सर्व शिक्षकांच्या हस्ते त्यांना त्यांच्या पदाचा मुकुट घालण्यात आला. सर्वांनी तो खूप आनंदाने स्वीकारला. त्यानंतर त्यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली.
मी शपथ घेते की मला दिलेलं काम मी जबाबदारीने पार पाडेल.
आणि माझी शाळा सुंदर करेल. म्हणा, माझी शाळा सुंदर शाळा म्हणा.
माझी शाळा सुंदर शाळा.
अशा पद्धतीने आमच्या शाळेचे मंत्रिमंडळ तयार झाले. धन्यवाद.